भगवंताला वाटले, विदुर बरेच दिवसापासून माझी वाट पाहत आहे, तरी मी आज त्याच्या घरी जाईल. इकडे विदुराला वाटत होते की मी अजूनही अपात्रच आहे, म्हणून तर देव माझ्या घरी अजून आले नाहीत. आज सुलभाही मोठ्या आर्द्रतेने व काहीशा भीतीयुक्त अंतःकरणाने देवाचे स्मरण करत होती. ती भगवंताची प्रार्थना करीत होती की देवा, मी तुझ्यासाठी सर्वस्वाचा त्याग केला आहे, तरीही तू येत नाहीस. गोपी म्हणतात की जो कृष्णाच्या पायी लागला त्याला तो रडवतो. हे खरेच म्हणावे लागेल. आपल्यासाठी मी संसार सुखाचा त्याग केला आहे, सर्वस्व आपल्या चरणी अर्पण केले आहे, तरी आपण माझ्या घरी का येत नाही? कीर्तन भक्ती कृष्णाला अति प्रिय आहे. सूरदास भजन कीर्तन करतात तेव्हा स्वतः श्रीकृष्ण येऊन त्यांचे हाती वीणा देतो. सुदामजी भजन करतात व कन्हैया ऐकतो. नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदयम रवे मद्भक्त यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारदः. भगवंत नारदाला म्हणतात, मी वैकुंठात राहत नाही, योग्यांच्या हृदयातही राहत नाही, मी तर फक्त तिथे राहतो जिथे माझे भक्त प्रेमाने आर्ततेने माझे कीर्तन करतात. झोपडीत विदुर व सुलभा भगवंताचे नाम संकीर्तन करीत आहेत, परंतु त्यांना हे कळले नाही की ज्याच्या नावाचे ते कीर्तन करीत आहेत तो साक्षात त्यांच्या दारात उभा आहे. माणसाचे जीवन जर शुद्ध असेल तर भगवंत आमंत्रणाशिवाय त्यांच्या घरी येतील. जो देवासाठी जगतो त्याच्या घरी परमात्मा स्वयं येतात. न बोलविताच भगवान आज विदुराच्या दारी येऊन उभे राहिले होते. बाहेर वाट पाहण्यात 2 तास निघून गेले. मोठी भूक लागली होती. कृष्णाला वाटले की विदुर सुलभाचे कीर्तन कधी संपेल व ते कधी एकदा दार उघडतील.
त्यांचे जीवन तर देवासाठीच होते. शेवटी व्याकुळ होऊन श्रीकृष्णाने झोपडीच्या दाराची कडी वाजविली आणि म्हटले, काका, मी आलो आहे. कीर्तन करा तर असे करा की भगवंताने येऊन तुमच्या दाराची कडी वाजवावी. विदुर म्हणाला, देवा, आपण आलात? सुलभे, पाहिलंस का? अगं द्वारकानाथ आले. दार उघडल्याबरोबर चतुर्भुज नारायणाचे दर्शन झाले. अति आनंदाच्या भरात विदुर सुलभा देवाला बसण्यास आसन देण्यास देखील विसरले. देवाने स्वतःच दर्भासन घेतले व विदुरालाही हात धरून जवळ बैसविले. ईश्वर ज्याचा सन्मान करतात त्याचा सन्मान चिरंजीवी होत असतो. भगवान म्हणाले, मला भूक लागली आहे, काही तर खावयास द्या. भक्तीत इतकी शक्ती आहे की ती निष्काम देवालाही सकाम बनविते. तसे पाहिले तर देवाला भूक लागतच नाही, पण भक्तासाठी त्याला खाण्याची इच्छा होते. विदुराने विचारले, देवा, आपण दुर्योधनाच्या घरी भोजन केले नाही का? कृष्ण म्हणाला, काका, तुम्ही जेथे जेवत नाही त्या घरी मीही जेवत नाही. जय जय राम कृष्ण हरी.